बाजरी पिठाचे दुधी भोपळा घालून वडे. अर्धी वाटी दुधी भोपळ्याचा किस, भरपूर कोथिंबीर, कढीपत्ता, तीन हिरवी मिरची, आले क्रश करून, मीठ चवीनुसार, लाल तिखट, हळद, ओवा, सफेद तीळ, हिंग, जिरे. प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. अर्धा लिंबाचा रस आणि अर्धा चमचा साखर आणि बाजरी पीठ एक कप घेतलं आहे. दुधीला मीठ घातल्यानंतर पाणी सुटतं, तर वरून थोडंसं नंतर अर्धा कप अजून मला लागलं होतं, तर त्या ज तुम्हाला किती पीठ लागेल त्या प्रमाणात तुम्ही घ्या. थंडी मस्तपैकी पडलेली आहे. बाजरी नॉर्मली थंडीमध्ये पावसाळ्यात वगैरे खाल्ली जाते. फायबरने युक्त कॅल्शियम आणि आयर्न बऱ्यापैकी बाजरीमध्ये आहे. थोडीशी चवीला कट कडवट असल्यामुळे मुलं वगैरे खायला टाळाटाळ करतात. त्यामुळे असं जर चवीचं बनवलं ना तर मस्त तळून चटणीबरोबर खोबऱ्याच्या छान लागतात. आणि प्रवासात हे तीन ते चार दिवस वड्या ह्या टिकतात, म्हणजे प्रवासात नेण्यासाठी पण होतात आणि घरात करून ठेवल्या की दोन तीन दिवस तुम्हाला चहाबरोबर त्या खाता येतात. आता हे छान पीठ मळून तेलाचा हात लावून मी ठेवून देणार आहे. जास्त नाही, अर्धा तासच ठेवणार आहे. अर्ध्या तासाने हातानेच चपटे त्याचे वडे करायचे आणि कडकडीत तेलामध्ये छान असे खरपूस लालसर रंगावरती तळून घ्यायचे. ह्याच्यामध्ये लसूण पात, कांदा पात, थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला आवडत असेल तर गाजर, मेथी असं वेगळं वेगळं घालून पण बनवू शकता किंवा मिक्स सगळं घालून पण बनवू शकता. मी बाजरीचे वडे दाखवले होते, सॉरी ज्वारीचे दाखवले होते मागच्या व्हिडिओमध्ये. ह्यावेळी मी बाजरीचे केलेत. म्हणजे हा ज्वारी बाजरी भाकऱ्या नॉर्मली हल्ली बनवल्या जात नाही किंवा कंटाळा केला जातो, पण मग असं काहीतरी चमचमीत बनवलं तर ते चवीला पण छान लागतं. मैद्याऐवजी हे सगळे आपले पारंपरिक पिठं आहेत, ती वापरून असं छान नाश्ता आपण बनवू शकतो. तीन चार दिवस प्रवासात हा चहाबरोबर दोन वडे खाल्ले की एक मस्त हेल्दी आणि कॅलरीज भरपूर, फायबरने भरपूर. या दोन्ही बाजूने लालसर रंगावर खरपूस तळून झाले की खोबऱ्याच्या चटणीबरोबर तुम्ही किंवा सॉस, मुलांना नॉर्मली सॉस आवडतो तर सॉसबरोबर तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकता. मस्त चमचमीत तिखट क्रश केलेली मिरची दाताखाली आल्यावर ना छान लागतं.
तयार आहे आपला हेल्दी बाजरी भोपळ्याचे दुधी भोपळ्याचे वडे.